सध्या मी माढा तालुक्यातील अरण या गावामध्ये दत्तात्रय घाडगे काकांच्या या आंब्या बागेमध्ये आहे. या आंबा बागामध्ये घाडगे काकांनी होमिओपॅथी ट्रीटमेंट करून ही सगळी आंबा बाग त्या ठिकाणी फुलवली आणि आंबा बागेमध्ये तब्बल किती प्रकारचे काका?
सोळा सोळा जातीचे
सोळा जातीचे वेगवेगळे प्रकारचे आंबे आणि सगळे होमिओपॅथिक तुम्ही फुलवले.
आंबे आहेत. हो हो हो, ही बाग संपूर्णपणे होमिओपॅथीच्या याच्यावरची बाग आहे.
बर बर बर.
म्हणजे याच्यामध्ये रासायनिकचा कुठलाही अंश नाही.
सुरुवात इथनं झाली का?
अगदी आपण हा बघू शकता आंबा, हा तिथं खाली आंबे घसाने लागले ते बघा.
कोणता? हा, बर. हा हा हा
ही जात आहे, ही नीलम आहे, ही दशेरी आहे, हा समोर तोतापुरी आहे, आपण बघू शकताय तोतापुरी आहे.
हा हा. बर. हा, तोतापुरी.
आंबे दिसताय, आंबे बघा ते.
हा, ही तोतापुरी.
हा हा,
बर बर.
ही ही पुन्हा नीलम एक वेगळी जात आलेली.
ही मागची
हो, समोरची वेगळी जात,
ही तोतापुरी. ही कुठली, ही कुठली म्हणायची?
ती नीलम आहे.
नीलम.
हो, साईजला छोटा आहे, अजून मोठा साईज व्हायला पाहिजे, पण दुष्काळी परिस्थितीमुळे थोडा वेगळा.
बर. आणि ही कोणती?
ही ही जात वेगळी आहे. आता ह्याचं अजून नामकरण किंवा ह्याची व्हरायटी जी आहे ते अजून नेटवरनं आपण घेतलेली नाही.
हा. हम्म.
हे पण एक व्हरायटी, ही पण एक व्हरायटी वेगळी आहे, जी आता तुम्हाला दिसत आहेत ना हे आंबे.
हा हा, ही कुठली आहे?
हो, ही हा कर्नाटक मधला आंबा आहे.
कर्नाटक.
हो, म्हणजे कोय ह्याची लहान आहे, कातडं झाड आहे, खूप गोडीला आहे.
बर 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 बर.
अशा पद्धतीची कर्नाटक मधली ही आंब्याची प्रजाती आहे.
हा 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 हा. पुढे आता?
समोर आता तुम्ही बघाल तर हा केशर आहे.
बर.
खूप चांगला ह्याचा स्वाद आहे, कलर आहे ह्याला येतो.
हा हा.
ह्याच्यामध्ये जे आपण साधारणपणे ऐंशी टक्के झाडं जे आहेत ही केशर जातीचे आहेत.
हम्म. इथं आहे केशर. बर.
हे हा बघा, हा एक वेगळा केशर.
टोटल सगळे किती किती एकर आहे परिसर?
आपला हा सगळा साडेआठ एकर परिसर आहे आणि ह्या साडेआठ एकरामध्ये साधारण दहा हजार आंब्याची लागण आपण केलेली आहे.
बर. किती झाड आहे मग दहा हजार. बर.
हो, हार्वेस्टिंग जे आहे ही सुरुवातीची दोन हजार झाडं, ज्याला आता ही पाचव्या वर्षातली बाग आपण म्हणू.
आता हार्वेस्टिंग किती झाडांना चालू आहे? बर. हा
आपण जे ह्या आता सध्या बागेत करतोय, वेगवेगळ्या प्रजाती असतील, वेगवेगळ्या जाती असतील, सध्या हजार झाडांना आपला आंबा आहे, हार्वेस्टिंग आपलं चालू आहे.
हा. हम्म. ते हजार झाडं चालू आहे सध्या. बर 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 बर.
आणि मग त्याच्यामध्ये परागीकरणासाठी म्हणून जे आपण एक लाईन जी आहे ती बेचाळीस आंबे आहेत एका झाडामध्ये, एका ओळीला बेचाळीस झाडं बसवलेली आहेत.
हा. बर बर. किती बाय किती वा?
हा चौदा बाय सहा वरचा आंबा आहे.
चौदा बाय सहा आंबा.
हो, आणि ह्याच्यामध्ये जे व्हरायटी आपण आहे, एका लाईनला तीन किंवा चार प्रजाती वेगळ्या वेगळ्या, हा म्हणजे ज्याच्यामध्ये
बर. वेगवेगळ्या. हे एका बाजूला तुम्ही सलग केशरच लावलेलं नाही, वेगवेगळ्या जाती लावल्या.
नाही, हा ह्या एका रांगेमध्ये चार किंवा पाच जाती वेगळ्या असतील.
बर
त्यात एखादं लिंबोणीचं सुद्धा झाड असेल, एखादं जांभळीचं झाड घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण ह्याच्यामध्ये मधमाशीचं जे परागीकरण करण्याचं काम आहे
बर बर बर. तसं का केलं? हम्म.
हम्म.
परागीभवन ते चांगलं झालं पाहिजे त्याच्यासाठी.
बर बर हां.
कारण जी ही आज जी तुम्हाला ही व्हरायटी मिळेल किंवा आज जो हा आंबा मिळेल हा पन्नास वर्षानंतर सुद्धा आपल्याला हीच त्याची व्हरायटी, हीच त्याची टेस्ट मिळाली पाहिजे.
हम्म. हम्म. बर बर.
कारण सगळ्यात महत्वाचं आहे हे पॉलिनेशन, परागीकरण फार महत्वाचं आहे.
हां हां
आता आपण ज्या ठिकाणाहून चाललोय बघा, असे आंबे पडलेले आहेत, ही जात वेगळी आहे, ती पायात तिथं पायाखाली आंबा आहे बघा, ती जात वेगळी आहे.
हां. हो. बर बर. हम्म हम्म हम्म. बर.
आता इथं बघाल तर मोठं मधमाशाचं पोळ आहे, तुम्हाला दिसेल तिथं पुढं समोर.
हो हो.
म्हणजे आपल्याला इथं परागीभवनासाठी बाकी इथं मधमाशा इतक्या आहेत, मधमाशांची पोळं आहेत प्रत्येक ठिकाणी.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
या बागेमध्ये किमान एक दहा एक मधमाशांची पोळं आहेत. इथं आपण बघू शकता, कॅमेरा दाखवा तिथं, हे बघा, असे बऱ्याच ठिकाणी आहेत, तुम्ही बघू शकता.
हा, मधमाशांचं पोळ तिथं त्या तिथं आहे. हा.
झाड हलवू नका, फक्त त्या मधमाशीला डिस्टर्ब नाही करायचं.
हम्म हम्म. हा, ते याचा फायदा जाणवतो तुम्हाला?
अशा पद्धतीने ह्याचा नक्कीच पॉलिनेशन ज्याला आपण म्हणू ते ह्यांच्यामुळेच होतंय ना, परागीकरण.
हा. बर बर बर.
आणि मग निरोगी ज्याला म्हणतो आपण फळ, ही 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 पुन्हा वेगळी व्हरायटी आहे.
हा. आता ही वेगळी व्हरायटी आली का? ही कोणती व्हरायटी?
आता ह्याच्यामध्ये अजून आमचं जे आयडेंटिफिकेशन म्हणतो ना याचं, हे अजून करायचं आहे.
हम्म हम्म. हम्म.
हे आता पहिल्या वर्षी आपल्याला हा आंबा आलेला आहे, घसाना आंबा येतोय हा.
बर. हा हा.
ह्या
तिला ट्रीटमेंट सगळी होमिओपॅथिक म्हणजे कशी नेमकी ती?
आम्ही ह्याला ज्या वेळेला आता हे सगळं हार्वेस्टिंग होतंय, जून मध्ये ह्या झाडांची सगळी छाटणी केली जाते आणि छाटणी झाल्यानंतर मग ह्याला ड्रीप मधून एक डोस दिला जातो जो पाण्यातून आपण देतोय.
हा. हा. हम्म. हम्म. हम्म हम्म.
आणि पुन्हा त्याला छाटणी झाल्यानंतर जो हो लिंबोणीचा आहे, ह्याला वर्षभर फुलं असतात, ह्या फुलावर मधमाशी येते, त्याचं काम पुन्हा तिथं काम चालू.
हे हे झाड तुम्ही इथं ठेवलंय, लिंबोनीचं झाड. हा. बर. हा. आता ही आंब्याची लाईन, त्याच्यामध्ये दोन निंबोणीचे झाड आहेत.
हो, ह्या लाईन मध्ये दोन झाडं, दोन लिंबोणीचे आहेत, पेरूच आहे एखादं, पाठीमागे पेरू आहे, इतर वेगळ्या जातीचं.
हा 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 हा
आता हे हे झाड वेगळं आहे, हे झाड वेगळं आहे.
हा हा.
तुम्हाला असं ह्या सगळ्या बागेत असा प्रकार.
ते आपला मुद्दा मग असा राहिला. मग हार्वेस्टिंग झाल्यानंतर मग परत कसं?
हो, हा हार्वेस्टिंग झाल्यावर मग ह्याला खताची भरणी आपण म्हणतो का नाही, मग त्याच्यामध्ये आम्ही साधारणपणे निंबोळी पेंड घालतो.
हम्म. हम्म. हा. हा.
त्याच्यामध्ये जे कोंबडीचं खत असतं ज्याच्यामधला स्मेल काढला जातो, वास काढला जातो, त्या ह्याच्यातनं मग त्या त्याच्यात जे काय सेंद्रिय घटक त्यात ऍड केले जातात आणि ते आम्ही आणतो.
हा. बर. हा. हा. बर.
मिरजला त्याची फॅक्टरी आहे, तिथून आपण दरवर्षी ह्या झाडांना प्रत्येक झाडाला किमान दोन किलो खत सुरुवातीच्या ह्याच्यात देतो आणि मग ते खत अपटेक करण्यासाठी होमिओपॅथीचं आपल्याला उपयोग होतो.
बर. हम्म. बर. हम्म. त्याचं बुडात नाही का ठिबक मध्ये कसं आहे मग?
ते नाही, खत खत जे आहे ते आपण झाडाच्या आता जिथं ड्रिपर आपण जोडलेले आहेत, हे तुम्हाला दोन लाईन टाकलेले आहेत, ते ह्या ज्या आहेत ह्याला आता ह्याच्यामुळे पसरलेले असतात, पांढऱ्यामुळे असेल ते.
फवारणी. हा. हो, दोन लाईन टाकल्या. हा. बरोबर. हा हा.
हे जे आहे ते दोन दोन ड्रिपर, या बाजूला एक ड्रिपर, त्या बाजूला एक ड्रिपर, हो, आणि पलीकडे एक ड्रिपर आहे.
हम्म. हम्म. इथं ते ड्रिपर. हा. हम्म.
तर ह्यातनं पाणी इथं, मग खत आता इथं थोडं उकरायचं आणि ते बघा ती खत घातलेलं आहे पुढं समोर, ते गेल्या वर्षीच आहे.
हा. हो हो हा, इथं समोर. हम्म.
थोडं उकरून बघितलं तर तुम्हाला दिसेल, हा ते खत आहे.
हा. हम्म.
हा ते ते हा हे हे अशी पद्धत आहे त्याची.
हो, ते सगळं. हम्म. हम्म.
बघा इथं खत दिसतंय ते.
होमिओपॅथी ट्रीटमेंटचे कसं नेमकं?
आणि मग ते जे होमिओपॅथी लिक्विड मध्ये आपल्याला औषध मिळतं, तीन लिटरचा कॅन असेल, पाच लिटरचा कॅन असेल, किंवा स्प्रे करायचा असेल तर अडीचशेची अडीचशे मिलीची, पाचशे मिलीची बॉटल मिळते.
बर. हम्म. हम्म.
जे आपल्याला आता समजा आमची दोन हजार झाडांची फवारणी करायची, एक हजार लिटर पाणी लागतं, मग त्याच्यामध्ये पाच मिलीनं जरी म्हणलं तर एक अर्धा लिटर त्यावेळेला ते स्प्रेसाठी आम्हाला त्या त्याचं मिश्रण करावं लागतं आणि तो स्प्रे द्यावा लागतो.
हम्म. हम्म. हा हा हा. किती खर्च येतो एकरी त्याला?
एकरी साधारणपणे आता जे आहे ते रासायनिकच्या ह्याच्या मानानं आम्हाला दहा टक्के तीस टक्के मध्ये आमची ही फवारणी होते.
बाद असं. हा. बर.
म्हणजे आमचा जो एकरी खर्च आहे तो बारा ते पंधरा हजार मध्ये
हा. फक्त रासायनिकचं सगळं वाचतं तुमचं खर्च
पूर्णपणे, काही त्याला रासायनिकचा करावं लागत नाही, खर्च काय नाही, त्यामुळं
बर. कबीर पॉच कर. आता त्या कलमाकडे होमिओपॅथिकला रासायनिक पेक्षा खर्च कमी असतो.
कमी खर्च आहे.
आता होमिओपॅथिक ट्रीटमेंट झाल्यानंतर जशी माणसाला आपण त्या गोळ्या देतो होमिओपॅथीच्या, तशी ट्रीटमेंट शक्य झाली इथं.
हो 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 हो, गोळ्या नाही, ह्याला लिक्विड फॉर्म मध्ये मिळत आहे.
ते ते उदाहरण सांगितलं मी.
हो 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 हो,
लिक्विड फॉर्म मध्ये दिल्यानंतर मग याची आंब्याची चव पण वेगळी लागत असेल.
नक्कीच त्याच्यामध्ये रासायनिकचा कुठलाही पदार्थ राहत नाही, अंश नाही, त्यामुळं नॅचरल ज्याला म्हणतो, नैसर्गिक, ती चव आपल्याला बघायला मिळते.
बर. हा हा
एवढं आता तिथं चंदन आहे, आपण चंदनाची दोनशे झाडं लावली त्याच्यामध्ये.
हा इथे चंदनाचं झाड ठेवलंय. बर.
ह्या चंदनाला जे हो आम्हाला मधमाशीला ह्याला जी पुन्हा फुलकळी आल्यानंतर ह्याला जे लहान लहान ते अगदी छोटी छोटी फळं येतात, त्याच्यात मधमाशी येते.
याचा चंदनाचाही फायदा होतो का? हा. आता ही व्हरायटी वेगळी आली इथं.
हो, हा हा राजापुरी आहे, अजून आंबा यायचा आहे ह्याला.
बर. हम्म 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 हम्म.
व्हरायटी वेगवेगळी आहे, प्रत्येकाचं काम वेगळं आहे, चव वेगळं आहे, टेस्ट वेगळे आहे, स्वाद वेगळा आहे, कलर कलर वेगळा आहे.
हा, इथं पण लिंबोणी आहे, इकडे पण लिंबोणी.
हो, लिंबूनी एक एक झाड आपण त्या पॉलिनेशनसाठी ह्या बागेला आता पाच वर्ष संपलीच.
किती किती वर्ष आता या बागेला? कसं उत्पन्न कसं आहे मग आता यंदा?
उत्पन्न ह्या वर्षी किमान दहा टन अपेक्षित आहे, समजा दोनशे रुपये म्हणलं तरी वीस एक लाखापर्यंत बाग जाईल असं दिसतंय.
बर. हा
पण दुष्काळी भाग आणि दुष्काळी परिस्थितीमुळं थोडा आंब्याचा जो दर आहे गेल्या वर्षीच्या मानानं थोडा कमी दिसतोय मार्केट, पण ठीक आहे, जसा जाईल तसा त्या.
हा हम्म हम्म तुम्ही ज्या तेरा व्हरायटी ठेवल्या त्यामध्ये केशर पण आहे.
हो,
सध्या मागणी मग केशरला चांगली.
सगळ्यात जास्त मागणी जी आहे ही केशरला आहे.
बर.
मार्केटमध्ये नाव जे आहे ते केशरचं आहे, त्यामुळं आपल्याकडं ऐंशी टक्के माल केशर आहे.
हम्म हम्म बर.
म्हणजे ऐंशी टक्के झाडं केशरची आहेत, वीस टक्क्यामध्ये मग ह्या बाकीच्या सोळा जाती आहेत आपल्याकडं चालणार केशर.
हा मार्केटमध्ये आता तुमचा आंबा हा जो येतो, हा केशर येतो, आल्यानंतर मग आता होमिओपॅथिक ट्रीटमेंट म्हटल्यावर आंबा चव वेगळी, सगळं वेगळं.
हो, नाव म्हणजे नावच झालंय केशरचं. खूप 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 खूप.
मग आता हे गवत पण.
हो हो, आम्ही हे गवत सुद्धा काढत नाही.
बर
ह्याचा उपयोग आम्हाला जे पाणी दिल्यानंतर त्याचं जे हवेत रूपांतर होणार आहे ते थांबवतंय ना.
हा बर बर बर
मल्चिंगचं काम हे करतंय काय.
मल्चिंगचं काम करते, म्हणजे बुडात ठेवायचं याला.
हो हो, याला बुडात आम्ही ठेवतो.
होमिओपॅथिक आंबा तुमच्या बागेतला आता ही सावता फार्म तुम्ही तयार केलाय, एकदा खाल्ल्यानंतर शेतकरी पुन्हा तोच आंबा मागत असेल किंवा सर्वसामान्य माणूस तोच आंबा मागत असेल.
हो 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 हो, दहा वेळेला येऊन घेऊन जातात. तो तो दुसरा नाही जास्त, सगळ्यात जास्त त्याला मागणी आहे.
बर बर
आणि म्हणून ह्या बागेचं नाव थोडस झालेलं आहे.
हम्म
योगायोगानं असेल किंवा सावता महाराजांची कृपा असेल, जे आपण काम करत गेलोय त्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं यश आलेलं आहे.
हम्म हम्म हे सगळं साहित्य फवारणीचं.
आता ह्याच्यामध्ये हा जो मोठा टँक आहे एक हजार लिटरचा आहे आणि हे दुसरे दोन दोनशे लिटरचे टँक आहेत.
हा हा हा
आता कालच ह्याच्यामध्ये जे जीवामृत आम्ही केलं होतं, हे बघा, ह्याची फवारणी काल केलेली आहे आणि हे आम्ही तयार करतोय आता.
हा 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 गोकृपा अमृत आहे काय?
हा, हे हा ह्याला फक्त काय असतंय की दिवसातून एक वेळ फक्त ह्याला असा थोडासा ढवळायचं.
हा हा बर
ह्याच्यामध्ये गूळ आहे आणि ताक आहे आणि बॅक्टेरिया आहे.
बर बर बर
ह्या ह्यातलं विरजण यात घेतलेलं आहे.
हम्म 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 हम्म
साधारण आठ ते दहा दिवसात त्याचा स्मेल यायला लागला बघा आता तुम्हाला बघा.
हम्म हा वास होतोय.
हा ताक आपण घातलेला आहे आणि गूळ आहे आणि मग आणि हा ड्रीप मधनं हे काय हे हे पाईप फक्त ह्यात टाकायचे आहे.
हम्म बरोबर. हा बुडातनं सोडायचं. हा
इंजिन चालू केलं की सुरू झालं तिकडं.
हम्म
आणि होमिओपॅथीची औषधं ह्यात आपण तयार करतो. एक हजार लिटर पाणी
दुष्काळ आहे. हा एक हजार लिटर पाणी.
हा, आणि मग त्या त्या प्रमाणात दोन मिलीनं तीन मिलीनं स्प्रे करायचं असेल तर चार मिलीनं असतंय ते आपण द्यायचं.
हम्म हम्म
ड्रीप मधनं सोडायचं असेल तर पाच मिलीनं सोडायचं.
दुष्काळ आहे.
हो,
हजार झाडामध्ये किती उत्पन्न म्हटले मागाशी तुम्ही?
आता साधारणपणे हजार झाडामध्ये अपेक्षित वीस लाखाचा आहे.
एक वीस लाखाचं. पण आपण असं बघितलं की मागाशी तुमच्या आंब्याची एवढी प्रसिद्धी झाली होमिओपॅथीची की लोक घरी येऊन.
हो हो हो, खूप मागणी आहे. घरी येऊन घेऊन जात आहेत. तिथं सोलापूरनं आज दिवसाला किमान पाच पन्नास फोन येत आहेत. काम आता सध्या आम्ही सत्तर वय आहे आपलं.
किती सध्या आता सेवानिवृत्तीनंतर
हो, पाच वर्षामध्ये सहा वर्षामध्ये ही बाग आपली तयार झालेली आहे.
अगोदर काय होतं इथे सगळं?
सगळं माळरान, अगदी इथं चिटपाखरूही नव्हतं. लोकांनी वेड्यात काढला आपण ज्या वेळेला सगळं माझं सांगलीमध्ये गेलं आयुष्य.
सर्व्हिस कुठे झाली सगळी? परत इकडे गा मायभूमीकडे परत आलाय,
एकोणीसशे सत्तर ते दोन हजार सतरा पर्यंत मी सांगलीत होतो.
गावाकडे पुन्हा माघारी.
पुन्हा गावाकडे, जन्मभूमी आमची ही आहे, कारण कर्मभूमी ती होती, पण आता सध्या ही कर्मभूमी प्रश्नच नाही.
जन्मभूमीला तुम्ही आता कर्मभूमी करून टाका, पण आता ही कर्मभूमी झाली.
हे आता उभं राहिलं हे सगळं.
तुमचं तर रिटायरमेंटचं आयुष्य झालं, मग तुम्हाला असं आता बरेचसे बरं का राग नका देऊ, पण सेवानिवृत्तीनंतर नोकरदार मनुष्य आयुष आरामात जीवन घालवण्याचा प्रयत्न करतात.
नाही, अगदी अगदी बरोबर. हो हो हो, पहिल्यापासून अजिबात नाही.
तुमची नाळ मातीशी जोडली गेली. सत्तरीमध्ये तुम्हाला थकवा येत नाही का?
पहिल्यापासून जे आपण कष्ट केलेलं आहे, पहिल्यापासून जे आपण आयुष्य आपलं गेलेलं आहे, पाठीमागं वळून बघत असताना तुम्ही काय होता ह्याची जाण आपल्याला आहे, त्याचं भान आहे आपल्याला.
हम्म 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 याच बागेत याच बागेत शरद मँगो पण तुम्ही तयार केलाय तीन किलोचा.
तयार केलेला आहे. हो, तीन किलोचा आंबा केला.
पवार साहेब येऊन गेले परवा.
पवार साहेब आले, विजयसिंह मोहिते पाटील आले या ठिकाणी.
बर बर बर
अगदी चव्वेचाळीस तापमानामध्ये दादांना व्हीलचेअरवरून ते म्हणले नाही मला बाग बघायची आहे तुमची.
हा हा
जो शरद आंबा आहे तिथं व्हीलचेअरवरनं त्यांनी आले. त्यात साडे चव्वेचाळीस चव्वेचाळीस तापमानात त्याचं पेटंट आपल्याला मिळालेलं आहे शरद मँगोचं तीन किलोचा.
पेटंट मिळालं त्याचं? शरद मँगो तीन किलोचा महाराष्ट्रात नसेल कुठं?
जगात नाही कुठं.
बर, आणि दुसरं अजून पेटंट कुठलं तुम्ही म्हटलं?
आता दुसरं जे आहे ते सावता आंबा, ती जी एक व्हरायटी आपण तयार केलेली आहे त्याचंही पेटंट आता नजीकच्या याच्यामध्ये आपण घेतोय, आपण अप्लाय करतोय त्याला.
हा हा हा
त्याची पूर्ण प्रोसेस तयार झाली की मग आपल्याला ते पेटंट मिळून जातं.
हम्म. आता ही पण झाड वेगळंच आहे ना ही?
हो, हे हे झाड वेगळं आहे.
हा बर बर बर
या वर्षी याला आंबा आलेला नाही, पण पुढच्या वर्षी याची छाटणी झाली, ह्याला पेस्टिंग झालं, खतं घातली की पुढच्या वर्षी काडी तयार होते.
हा हम्म. आता हे सगळं माल हार्वेस्टिंग झाला, मग छाटणी वगैरे कसं?
साधारण जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण ह्याची छाटणी घेतो, जेणेकरून विरळणी आणि छाटणी की सूर्यप्रकाश, वरचा सूर्यप्रकाश त्याच्या बुडापर्यंत गेला पाहिजे, त्याच्यामध्ये वारं खेळलं पाहिजे, सूर्यप्रकाश दोन्ही बाजूनी.
हम्म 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 हा बर हम्म
आपली बाग दक्षिणोत्तर आहे, त्यामुळं पूर्वेकडनं येणारा सूर्यप्रकाश बारा एक पर्यंत त्या सगळ्या झाडावर पडतो, पश्चिमेकडचाही सगळा सूर्यप्रकाश त्या झाडावर पडतो.
बर हा हम्म.
त्यामुळं ही बाग
म्हणजे बाग लावताना दिशा
दिशा ही तुम्हाला कळलीच पाहिजे.
कशी लागवड करायची?
ही बाग जी आहे आंब्याची असेल, द्राक्षाची असेल, कुठलीही बाग लावा, फळबाग, तुमचं डाळिंब असेल, सीताफळ असेल, पेरू असेल, हा तुम्ही दक्षिणोत्तरच लावला पाहिजे, कारण वाऱ्याची दिशा पूर्व पश्चिम असते आणि उन्हाची दिशा ही पूर्व पश्चिम, पूर्वेकडनं सूर्य उगवतो, पश्चिमेकडे मावळतो, त्यामुळं ते सगळं ऊन ज्याला म्हणतो सूर्यप्रकाशात अन्न प्रक्रिया ह्याची जी आहे झाडांची, ही साधारण पस्तीस ते सत्तर म्हणजे पासष्ट टक्क्यापर्यंत असते, पस्तीस ते पासष्ट टक्के.
फळबाग. हा हा बर हम्म. बर हो राईट, बरोबर. हम्म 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 हा बरोबर. हा
जमिनीतून तीस ते पस्तीस टक्के अन्न घेतलं जातं.
हा
त्यामुळं जेवढा सूर्यप्रकाश जास्त तेवढं तुमचं झाड हेल्दी.
फळबाग लावताना महत्वाचं दिशा.
शेतकऱ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे दिशा.
दिशा महत्वाची आहे.
हो हो हो
हार्वेस्टिंग झाल्यानंतर छाटणी वगैरे करून पुन्हा त्याचं लगेच सुरू करायचं. ही लिंबाची बाग पुन्हा.
हो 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 इकडं चला, इकडून चला, असंच असं पलीकडच्या लाईनला जाऊ.
हा हा तुमचं छाटणी वगैरे झाली.
आता आमचं नियोजन तेच चालू असतं की आता हा आंबा ज्या वेळेला पूर्णपणे काढून होईल, साधारण दहा ते पंधरा दिवसात हार्वेस्टिंग आमचं सगळं संपून जातंय.
हम्म बरोबर. छाटणीमध्ये काही प्रकार असतात का?
छाटणीमध्ये आता जे ह्याच्यात जाणकार माणसं आहेत ते त्यांना छाटणीतलं जे काय फळ धारणा कशी घ्यायची, किती फळ तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीची छाटणी ती करावी लागते.
हा हम्म बर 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 बर
अलीकडे आपल्याकडे काय झालेलं आहे की लोक थोडस म्हणजे ज्याला आपल्याला कोणाला नावं ठेवायची नाहीत, पण ज्यांना कोणाला ह्यातली माहिती असेल त्यांच्याकडनं छाटणी केलेलं फार चांगलं.
बरोबर. हा चटणी करून घ्यावी. हा हा
की जो तुम्हाला आता समजा हा आंबा आहे, ह्याला कुठून त्याचं डोळे मारले पाहिजेत किंवा कुठून तुम्ही त्याला कळलं तरच ती पुढची फांदी तयार.
हा बरोबर. ते टेक्निकल मार्गदर्शन घेणं महत्वाचं. बरोबर. हा सावता मँगो.
हा आता सावता मँगो आपण बघू शकता इथं साधारण एका झाडाला एक वीस पंचवीस आंबे आहेत, दोन किलोची ही साईज आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्या ह्याच्यातनं ह्या प्रजातीची मातृवृक्ष म्हणून दोन झाडं आपल्याकडे तयार केली.
तुमचं जे उत्पन्न आता दुष्काळामुळे कमी झालं वीस लाख, खर्च किती झाला असेल?
हो हो. आता ह्याच्यामध्ये साधारणपणे पाच ते सात लाखापर्यंत सगळा खर्च होतो अपेक्षित.
बर बर
म्हणजे कशाचा खर्च आहे तर आमचा आता हे बघा तीन प्रकारचा आम्ही ह्याच्यात काम करतोय.
बर
म्हणजे एक आंबा हार्वेस्टिंग करणं आणि मार्केटला तो एक भाग होतोय, आणि आता इथनं पुढं आमचं खरं काम चालू असतंय.
हम्म हम्म बर
कारण नांगरट घेणं, हा रोटून घेणं, त्याच्यानंतर त्याची पुढची खत भरणी करणं, मग पुन्हा होमिओपॅथीची औषधं ड्रीप मधून सोडणं, स्प्रे करणं, हा जो सगळा खर्च आहे तो टोटल उत्पन्नाच्या साधारणपणे तुम्ही कुठल्याही क्षेत्रात गेला तर तीस टक्के हा खर्च राहतो उत्पन्नाच्या.
बरोबर. हम्म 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 हा बरोबर. हम्म
समजा आमचं वीस लाख उत्पन्न झालं तर पाच ते सहा लाखापर्यंत आमचा खर्च हा साधारणपणे तेवढं.
हम्म पंधरा लाख रुपये तुम्हाला जेमतेम मिळतात. नोकरीनंतरच आता हे आयुष्य मग बरं वाटते का? पंधरा लाख रुपये किती किती महिन्यात मिळत?
नाही पैसे मिळ आता एक आहे, ठीक आहे, आता चौथ्या वर्षानंतर आमचं उत्पन्न सुरू झालंय, ह्याच्यामधली जी गुंतवणूक ती खूप मोठी गुंतवणूक झालेली आहे.
हा राईट, बरोबर. हा मोठी आहे.
शेततळ आमचं जवळजवळ पंधरा सोळा लाखाचं शेततळ आहे.
बर बर बर
हे सगळं करत असताना खूप मोठा म्हणजे ज्याला म्हणतो, हो आपली नर्सरी आहे.
हा तुम्ही आता नर्सरी पण तयार करताय.
आता हे बघा, हे शरद आंब्याची नर्सरी आहे बाजूला, इकडं तीन किलोचा आंबा त्याची ही नर्सरी आहे, ही दोन किलोची आंब्याची आहे, पलीकडे केशर आंब्याची आहे, त्याच्या पलीकडे जांभूळ आहे, त्याच्या बाजूला आपल्याला खजूर दिसू शकतोय, बघा तुम्ही खजुराचा आहे.
बर. तो तीन किलोचा आंबा तुम्ही तयार करता त्याची नर्सरी. हा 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 बर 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 बर
बांबूचा आपण प्लांटेशनचं सुद्धा करतो.
बर.
रोपं जी आपल्याला करायची, ही सगळ्या पद्धतीची रोपं आपल्याकडे आपण.
तरुणाला लाजवेल असं काम तुम्ही करताय. सत्तरी नंतर सुद्धा एवढं आता टेम्परेचर एवढं आहे की आम्हाला घामाच्या धारा फुटल्या आहे, थकवा आलाय आम्हाला, पण तुम्हाला एकदम उत्साह वाटतोय.
हो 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 <laughs> अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे ना. एक आहे की एक आपल्या मराठीत म्हण आहे की एक दाणा ज्या वेळेला जमिनीत गाडला जातो त्यावेळेला त्याचं कणीस तयार होतो.
हम्म.
कोणीतरी गाडून घ्यावं लागतं आणि मग थोडंसं शेतकऱ्यांना जे काही थोडंसं पुढं काम करायचं ऊर्जा असेल, त्याची प्रेरणा असेल किंवा ज्या गोष्टी समोर येतील त्या पद्धतीनं कुठंतरी केलं पाहिजे ना, हे कुणीतरी केलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
आज ठीक आहे ना, आम्ही सत्तर वया वयात आलो, ज्याच्यामध्ये तुम्हाला समाधान आहे, समाधान पैशात कधीच मोजता येत नाही, आनंद तुम्हाला पैशात कधीच विकत घेता येत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
ह्याच्यात जी गोडी आहे, कोणी भगवान कशात बघतोय त्याच्यावर आहे. आम्हाला झाडात देव दिसतोय.
होमिओपॅथिक होमिओपॅथिक आंबा पिकवणारे घाडगे काका म्हणून तुम्ही अरण संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये परिचित झाला, महाराष्ट्रात परिचित झाला.
हो हो, परिसरात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात, महाराष्ट्रात हो हो हो,
सत्तरी नंतर एवढी प्रसिद्धी मिळणे समाधान वाटतंय का?
नक्कीच, का नाही वाटणार.
होय.
कारण ह्या ज्या गोष्टी आहेत, आपण ह्या प्रसिद्धीच्या ह्याच्यापेक्षा एक गोष्ट समाधानाची काय आहे, वेगळं त्याचं नवनिर्मितीचा आनंद ज्याला म्हणतो नक्की.
हा. हम्म. वेगळं काहीतरी केलं. शरद पवार साहेब आले, उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील माजी उपमुख्यमंत्री ते येऊन गेले.
हो हो हो, राजेंद्र पवार इथं आले, अमेरिकेतले दोन शेतकरी इथं आले, दिल्लीचे काही लोक इथे आले, खूप लोक खूप लोक भेट देत आहेत.
बर. आणि रोज कानाकोपऱ्यातले महाराष्ट्रातले शेतकरी भेट देत आहे.
किमान रोज शंभरभर फोन लोक करतायत की आम्हाला ह्या संदर्भात मार्गदर्शन पाहिजे, त्याचं विचारायचं हो.
आंबा शेती परवडते का?
प्रश्नच नाही. फक्त एक आहे, त्याच्यामध्ये थोडासा दम काढणारा माणूस लागतो.
दुसरा प्रश्न, तरुणांना काय सल्ला द्याल? तरुण तर नको म्हणताय शेती करायला.
तरुणांची जी अडचण झालेली आहे ते म्हणणं हेच आहे की अरे ही मातृभूमी आपली जन्मभूमी असते, ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी थोडं कष्ट केलं तर हीच आपली ज्याला माय म्हणू आपण, हे माती आहे, ही ही माती तुम्हाला नक्की त्या मातीचं सोनं करून दिल्याशिवाय राहत नाही.
हा. हम्म. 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 येस.
आणि तरुणांनी ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त यावं. फळबाग, कुठलीही फळबाग घ्या, त्या संदर्भात जर काय तुम्हाला आमची मदत लागत असेल, आम्ही कधीही चोवीस तास माझा फोन चालू असतोय.
हम्म, हम्म.
काही लोक शेतकरी दोन दोन तीन तीन वाजता रात्रीचं फोन करतात, तरी सुद्धा आम्ही फोन उचलतो, कधीही आमचा फोन बंद नसतो.
तरी तुम्ही फोन उचलता. हा. तर मंडळी, आपण पाहिलं असेल दत्तात्रय घाडगे काका अरणमधले यांनी या ठिकाणी आंबाबाग विकसित केली. वेगवेगळे प्रयोग या ठिकाणी आंब्या बागेमध्ये केले. त्यामधला एक प्रयोग शरद मँगो, त्यामधला दुसरा प्रयोग सावता मँगो. शरद मँगो तीन किलोचा आहे, सावता मँगो दोन किलोचा आहे. वेगवेगळे प्रयोग त्यांनी केले. वयाची सत्तरी गाठली आहे. सेवानिवृत्तीनंतर आपल्या गावाकडे आली.
कर्मभूमी बनवली आपल्या गावाला आणि या कर्मभूमीमध्ये एवढे राबताय की दत्तात्रय घाडगे काका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होमिओपॅथिक आंबेवाले घाडगे काका म्हणून फेमस झाले. कारण या आंब्याला रासायनिक नाही तर या आंब्याला होमिओपॅथी ट्रीटमेंट केली, त्यामुळे घाडगे काकांचा आंबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकला जातोय. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच शेतीविषयक हटके यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आमच्या चॅनल मंडळी फक्त आणि फक्त शेतकऱ्यांसाठीच त्या ठिकाणी काम करतंय. नो पॉलिटिक्स, ओनली शेती हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतोय.
धन्यवाद.